नमस्ते, Sandesh यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. karmala विधानसभा मतदारसंघामध्ये चौरंगी लढत आपण सर्वजण अनुभवत आहात. या चौरंगी लढतीमधलं एक वेगळं वैशिष्ट्य आपल्याला अनुभवायला दिसतंय. यामध्ये या चौरंगी लढतीमध्ये महायुतीकडून शिंदे सेनेचे digvijay bagal हे उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे narayan patil उमेदवार आहेत. या दोन्हीही म्हणजे mahavikas aghadi आणि mahayuti या दोन्ही उमेदवारांच्या प्रचाराचा रोख हा जास्तीत जास्त सभावरती आहे. आपण जर पाहिलं असेल तर महायुतीचे उमेदवार digvijay bagal यांच्या वेगवेगळ्या गावामध्ये तर सभा आहेतच, पण त्यांनी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, उद्योगमंत्री उदय सामंत या बड्या नेत्याबरोबरच वेगवेगळ्या अशा असणाऱ्या भाजपा आणि शिवसेनेच्या दुसऱ्या फळीतील नेत्यांच्याही सभा आयोजित केलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या गावात सभावरती त्यांचा जोर आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी, महाविकास आघाडीनं आपल्या संदर्भामध्ये जे कामकाज करताना आपण जर पाहिलं असेल तर महाविकास आघाडीच्या अनेक गावात म्हणजे प्रत्येक दिवशी एक तरी मोठी सभा आपल्याला अनुभवायला भेटते. यामध्ये माजी आमदार jaywantrao Jagtap आणि jaywantrao Jagtap यांच्या वक्तृत्वाच्या दृष्टीनं, मिश्किल अशा टिप्पणीच्या दृष्टीनं विरोधकाचा कसा समाचार घ्यावा हे त्यांच्याकडून ऐकण्यासारखं असतं. यामुळं त्यांच्या सभांना गर्दी होते आणि mahavikas aghadi या माध्यमातून गावागावात पोहोचलेली आहे. यांची दररोज सभा होते. एका बाजूला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची सभा रोपळ्याला झालेली आहे, त्याचबरोबर अन्य काही कार्यकर्त्यांच्या सभाही झालेल्या आहेत आणि येत्या सतरा तारखेला पक्षाचे संस्थापक शरदचंद्रजी पवार साहेब यांचीही सभा या राष्ट्रवादी म्हणजे महाविकास आघाडीकडून आयोजित केलेली आहे. या दोन्ही युती आणि आघाडी यांच्या सभा गाजत असताना दोन अपक्ष आहेत, त्यामध्ये विद्यमान आमदार संजय मामा शिंदे आणि प्राध्यापक रामदास झोळ.
प्राध्यापक रामदास झोळ हे गावागावात, विशेषतः घराघरात, होम टू होम सभेपेक्षा, कॉर्नर सभेपेक्षा त्यांचा जो प्रचार आहे तो होम टू होम असा सुरू आहे आणि घराघरामध्ये, गावागावामध्ये भेटून ते आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करतायत, आपण का उभे आहोत हे सांगण्याचा प्रयत्न करतायत, युवा पिढीशी संपर्क साधतायत आणि आपली बाजू किंवा आपलं जे चिन्ह आहे रिक्षा, हे चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. तर विद्यमान आमदार माननीय संजय मामा शिंदे यांचा जो प्रचार आहे, यांचा प्रचार कॉर्नर सभा, भेटीगाठी, पदयात्रा, विशेषतः गावागावामध्ये जिथं नाराजी आहेत, कार्यकर्ते काही रुसलेले आहेत, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काही वेगळं चाललेलं आहे, हे शोधणं म्हणजे जे, जे डॅमेज आहे ते शोधणं आणि डॅमेज रिपेअर करणं यावरती आमदार शिंदे यांचा फार मोठा जोर आहे. त्यांच्याही सभा होत आहेत, नाही अशातला प्रकार नाही, परंतु महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या दररोज सभा होत असताना अपक्ष उमेदवार शिंदे हे मात्र सभापेक्षाही जास्तीत जास्त जनमानसांचा म्हणजे संपर्क करणं आणि नवे कार्यकर्ते जोडणं, नव्या कार्यकर्त्यांचा पाठिंबा मिळवणं यासाठी त्यांचा फार मोठा प्रयत्न चालू आहे. एकंदरीत एका बाजूला सभा आणि एका बाजूला घ घराघरात प्रवेश, नेमकं कोणाचं तंत्र फायद्याचं ठरणार आहे आणि यात कोण बाजी मारणार आहे हे आपल्याला तेवीस नोव्हेंबरला समजणार आहे.